तुरीचा बाजार बघितला त्या म्हाताऱ्या बाईकडे आंबे मागायला लागला.
बघ ना, तू चैत्र पौर्णिमा वैशाखात माझ्याकडे यायचं होतं.
तुला जर आंबा खायचाच होता.
कशाला ग?
तुला आम्ही पैसे चौकशी करते. पुरे! आंबे आंबे या कोपऱ्यात आहे का? ए तू दे ग.
पोरींकडे नाही म्हणजे माझ्याकडे कशाला असतील?
हे बघ भाऊ, पोरीकडे चौकशी केली, पोरीकडे काय आंबे नाही.
काय ग? बर. मग?
माझ्याकडे दोन आंबे होते, तुला दिला असता पण घोटाळा झालाय.
बर. काय झालं ग?
दाबून दाबून कोया केल्या सटकून, आणि त्याचे सालपडे पण काही कामाचे राहिले नाही.
आता ग? मग काय करते?
तू एक काम करतो का, माझी पपई खातो का?
काय करू? म्हणजे पपई खायलाही चालू का?
कशाला आंबा मारतोय?
अरे त्या म्हातारीला मारतो, आम्हाला धागा म्हणतो तू कुणाचा या रस्त्यात तुला आगा यो तुला आमची काय ग?
कोण का आला? कोणी काढलं रे? नाही इकडे कोणी धाडलं रे? दाखवली कोणी? येण्या जाण्याची कोण आहे?
अजिबात दोन शब्द काढायचा नाही बरं का. गप मला गपच बस, माझ्या मागे लागायचं नाही, मी लय बेकार आहे.
ए, पुरे!
ऐकायला येतं का तुला? काय सांगतो?
ए, अयो!
ए, मुस्काट तोंडे जास्त आवाज करू नको.
गप आहे, गप ना!
काय करशील तर मुस्काट मध्ये बस, अजिबात बोलू.
अयो, वय तिकडं. कोणत्या गिरणीचं पीठ खाती?
काय झालं ग?
जागची हालती तरी का?
मला लय रागाची चिळकांडी आली ग.
तिच्या नादी लागू नको, ती रोगिष्ट आहे.
का ग?
रागिष्ट
हा रागिष्ट आहे. एक तर तिला राग येत नाही,
येत नाही.
आणि आला तर
कुत्र्याला गु खाऊन देत नाही. कुत्रा तरी तुझं घाल.
लय बेकार राग आहे माझा. कोण आहे सांग लवकर.
का ग म्हातारे? थाटमाट करून नट्टापट्टा करून डोक्यावरती दह्या जायचे माटे.
हा.
मग मला एक सांग, तुम्ही आलात कुठून, निघालात कुठं?
मागच्या गावावर पुढच्या गावाला गाव मला माहिती आहे.
अगं त्या गावाचं नाव मी काय बोलते कळते का तुला?
काय
अगं मी तुला असं विचारतो, तुम्ही आलात कुठून, निघालात कुठं?
मागच्या गाव पुढच्या गावाला गाव कुठून आलो का?
अगं त्या गावाचं नाव तुला माहित नाही, तिला विचार.
अगं आलं गोकुळून चाललं मथुरेच्या बाजारात.
आलोय गोखाडीतून चालू आहे मुतायला.
ए, मथुरेच्या बाजारला.
हा मधुरीच्या बाजारला.
म्हणजे मथुरीच्या बाजारला कुणाच्या उपमाना काय सांगतीस?
हा नवऱ्याच्या. काय ऐकतोस तू मग?
म्हणजे प्रथम नवऱ्याचा हुकूम घेतला आणि तुम्ही बाजार निघाला.
मग
तुम्हाला माहित नाही तुमच्या नवऱ्याचाही नवरा मी या ठिकाणी उभा आहे ग.
शाबास. हा बघ आता आपल्या सख्या सासूचं सावत्र साडूचं थोरलं पोरग
मावशी, नवऱ्याचा नवरा म्हणजे आपला नात्याने कोण ग? तो नाही, डबल नवरा, डबल नवरा.
काय बाई, मी तरी विचार केला, म्हणलं पाठ पाठ मला डबल पोचा कसं काय लागला?
काय ग? अगं थेरडे आपल्या नवऱ्यावर अधिकार गाजवणारा म्हणतोय तो.
ए कोण रे तोय असा?
अगं तो नाही, ज्यांनी तुम्हा सर्वांना केलं तसा तो मी.
बा.
अरे बाप,
हो हो. काय म्हणलं भाऊ?
तुम्हा सर्वांना केलं तसा तो मी केलं ना ग.
आम्हाला केलं म्हणून एवढा वाळाय काय येत मला केलं का?
कशाला ग म्हातारे?
हा
सगळ्याच्या अगोदर पहिल्यांदा मी तुला केलं.
केला असन बर का, पण त्या टायमिंगला मी झोपीत असत.
मग
ओय, काय केलं?
काय केलं म्हणतोय मग? काय काय
अगं मी काय केलं? निर्माण केलं. निर्माण करता करविता ह्या जगाचा जगनायक.
निर्माण करणारा तो बी नाही, जगाचा जगनायक तो बी नाही.
वॉशिंग पावडर निर्म्यावाला हा उमाजी नायकाचा पुतण्या. ए कोण रे तू माझा आहे?
अगं ते कोण होते?
तू कोण आहे माझा?
त्यांनी क्रांती लढवली.
अगं तू काय केला असा उद्योग?
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही
नाही.
तुला ओळखायला काय पाच सहा महिने मी तुला ठेवला होता
कशाला?
कशाला का रे बाबा, तुला वळखायला तू कोण सक्का सोयरा काहीचा नवरा?
गाव गाव हिंडायला ग. हा माझा ना माझा नवरा मला त्या नवरा करून तुम्ही राहत तशाच होय.
मग काय तर का आम्हाला नवरे नाहीत का? प्रत्येकीला नवरा आहे.
अयो
पण सासू माझ्या नवऱ्याचं तोंड बघायला
जाऊ दे जाऊ दे, नको रडू. मी त्याला सांगते. अरे भाऊ थांब ना, मी सांगते ना. अरे भाऊ अयो रडते का माझं तोंड होती. मी सांगते थांब. प्रत्येक पुरी नवरा आहे, सहा सहा महिने नवऱ्याचं तोंड पाहत नाही, वरच्यावर भागत आहे ना.
बर, त्याचं कारण हे
बदनामी करायला लागली सारखी. ए बाई, ए बाबा, आमचं गाव लई चांगलं आहे आणि गावातली सगळीच माणसं लई चांगली.
अगं आपलं गाव चांगले चांगली
वेळे काळेला प्रसंगाला कुणी बी धावून येतं, पण एवढ्या खोलात जाऊन चौकशा करणारा कोण रे तू?
जाऊन येते. हो.
म्हातारे तुला मारून मारून यांना बहिर करून टाकीन.
तुला याच्यातच घाली
कशात
कशात लुगड्याचं नाव घे मग.
लुगड्यात सारखाच मारायला लागला त्याला सांग बरं तू.
तसं नाही म्हातारे, मला हे सांग, हे तोंड कशाला दिले हा?
मटण खायला सुकाट बोंबील,
चांगलं बोलायला.
चांगलं बोलायला, बीपी बघायला.
आणि डोळे कशाला दिले? बाबू
अगं आंधळे, हे माणसं वळ खायला
अरे हे माणसं खायला
म्हणजे एकांतरी तुम्ही मला ओळखलं नाही आहे का नाही?
नाही.
मग मला एक सांग, गोकुळामध्ये राज्य कोण करतं ग?
हा. देशी दारूवाला
तो कशाला
बेयाचंच बोंब आली.
टँगो हातभट्टी बॉबी
जिरली नाही का तुझ्या अजून? अगं गोकुळचा राजा नंद.
राजानंद
नंदाला मुलं किती ग?
कोण?
त्यांची नावे
अरे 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 कुणाला काय विचारावं हे तरी कळतंय का तुला?
आता अरे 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 अरे
हा?
सांग त्याला.
तुम्ही लहानचं मोठं केलंय, रात्रंदिवस त्यांना कडे खांद्यावर इकडं.
मोठे केले बोकांडी घेतलेत हा कडे खांद्यावर घेतले.
सांग त्यांची नाव.
गोकुळचा राजा नंद, नंदाला मुलं दोन, थोरला बलराम धाकटा तो श्रीकृष्ण.
आहे का नाही?
मग
मग ज्याला श्रीकृष्ण परमात्मा असं म्हणता, अगं मी तुमच्या सामने उभा आहे, मार्गदर्शन घ्या.
बाई तू कृष्ण आहे काय?
आहे ना ग?
मला पदर घेऊन दे दादा. बघ तू कृष्ण आहे कन्हैया, नंदाचा काना.
का ग? आहे ना कन्हैया काना काय ग?
बाळा तू मला नाही ओळखलास?
तू का कोण?
अरे मी तुझी मम्मी देवकी.
काय सांगतोय?
या दोन बापरे आयो
काय करत होतीस?
मेला मूर्त कृष्ण आहे म्हणला म्हणून बाई पाजायला गेली.
दूध आहे तुला?
खचा खचा वाढायला लागला.
ए बाबा, आम्ही काय कृष्ण पाहिला नाही.
सांग त्याला कसा होता रंगाचा, डोळ्याचा, याच्या पार कुत्रे मुतले,
मी काय पुन्हा कृष्ण पाहिलाय, काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा, त्याच्या पायी पद्म.
ए अगं भक्तांनी नारळ फोडून शिंतुडे उडाले.
खाली बसून मुताचा आहे ना.
ते बाकीचं जाऊ दे ना, पण काय त्याची ती सप्तसुराची बासरी, सप्तसुराची वाजवायचं
मग बासरी एका भोकाची कशाला बासरी चढून काढून दिली?
का ग?
तुम्ही याची बासरी पाहिली?
नाही.
तुमच्या नशिबात नाही.
का ग तू पाहिली कधी?
मी पाहिली बाई. मी काल ये म्हणून डोरा पाण्याला चालले होते.
हा
हा वर कळमाच्या झाडावर बसला होता.
बर,
मी खाल्ला याची बासरी पाहिली.
केवढी होती ग बासरी? एवढी एवढी असती, आऊट हाताची असती.
आऊट हाताची असते पण उंचावर बसल्यामुळं छोटी दिसत होती. काय बाई बासरीला सजवली होती, साईडला दोन गोंडे
कस ग? कशाची असती?
रेशमाचे, साईडला सगळ्या चुरमुळ्या रेशमाच्या.
कशाच्या? बर
आणि एकदा खा भाऊ बासरी वाजायला लागला, ते दोन गोंडे लुटू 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 हालायचे.
लागला. ए बाबा, अशा रूपाचा गुणाचा आम्ही कृष्ण पाहिलाय. त्या कृष्णात आणि तिला जमीन आसमानचा फरक आहे बाबा.
बघ ना
तो कृष्ण काहीतरी वेगळा होता आणि तू काहीतरीच वेगळा. तू कृष्ण आहे ना, आम्हाला थोडक्यात पटलाची थोडीशी माहिती.
वेगळंच आहे. आहे ती सांग.
बस एवढंच ना. मी माझी माहिती सांगतो. प्रथम लहान जोडायला सांग.